नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आम्ही हा दोडका टोकलेला आहे आणि दोडका दोन पानावर उगवून आला आहे. मग आता त्याला खायला द्यायचं म्हणून काय आम्ही दोन्ही साईडला होल मारले, पण जरा लांब मारले, एक इथभर असं लांब मारले होल, का तर त्याला लागवडीचं एकदम करंट सोसायचा नाही म्हणून आपलं लांब लांब होल घेतलं आहे. आणि त्याची मुळी पण आल्या लांब. आणि काही बाजूला गवारी टोकल्या, गवारी दोन पानावर उगवायला लागल्या, antarpik म्हणून गवारी केलेली. मग असं दोडक्याला लागवड घालायची चालू आहे. मग लागवडीसाठी ही होलं मारून घेतलेत बघा, आणि दिवसभर ही होलं मारून ह्यात लागवड घालायचं काम ही चालूच असणार आहे. सकाळपासून भांगलण झाल्या आणि भांगलून आल्यानंतर दुपारच्या पुढे लागवड घालायला काम चालू केलं आहे. पण पाऊस सारखाच पडायला लागला आहे, पाऊस सारखा थुई थुई पडतोय, आभाळ गच आलंय आणि अधूनमधून अधूनमधून बुरंगाट पडतंय पावसाचं सारखं. ह्याला काय ठिबक हातरलेलं नाही, काय नाही, पावसाच्या ह्याच्यावरच चालू आहे. हे असं होलं मारल्यानंतर दोन्ही साईडला थोडी थोडी लागवड घालून घेतली, का तर जास्त लागवड घातली तर ते रोप अजून लहान आहे, त्यामुळे आपलं थोडं थोडं घातलं, थोडं असं घातलं आहे. पण रान मोठं आहे, जवळजवळ पंधरा गुंठ दोडका केला आहे. पंधरा गुंठ्यात ही लागवड अशी होलं मारून घालायचं चालू आहे बघा. हे असं हातानं पावसानं सगळा चिखला चिखल झाला आहे, लागवड पण ओली झाली आहे थोडी, पण तशीच घालायची चालू आहे. पाऊस आला की काम लय काही उरकत नाही, का तर सगळं चिखलानं किचकिच होऊन बसले. हे बघा असं लागवड घालून रोपाला परत मुजवून घ्यायचं लागवड, मग व्यवस्थित लागते रोपाला लागवड. हे आमचं दिवसभर काम चालू आहे बघा. पाऊस पडला की थांबायचं, पाऊस उघडला की परत कामाला चालू करायचं. आता पाऊस उघडला आहे, डबल आणखीन काम चालू आहे. अर्धा तास झाला की पाऊस पडतोय आणि आता तण पण यायला लागले, भांगलून घेतलं पाहिजे, लागवड घालून भांगलून घ्यायचा. ह्याला अजून ठिबक हातरलेलं नाही, पाऊस पडतोय त्याच वलीवर आपलं दोडका टोकला आणि उगवून आलाय. मग आता म्हटलं त्याच वलीवर आपलं लागवड घालून घ्यावी, म्हणजे काय होईल, रोप आपले त्याच्यात सुराला लागतील. आणि तिकडे टोमॅटो लावले चार पाच सऱ्या, एखाद्या ठिकाणी दोन बी पडले हो का पाऊस पडतोय, बुरंगाट पावसात चालू आहे. एखाद्या ठिकाणी दोन दोन बी पडले, पण शक्यतो करून एक एकच टोकले. आमचे साहेब होल मारू मारायला लागले टोमॅटोला, आणि त्या टोमॅटोच्या रोपाला पण लागवड घालून घ्यायची, म्हणजे रोज लागवडीचं काम काही राहणार नाही, एका दिवसात उरकून टाकायचं म्हणून, एका दिवसात उरकायचं म्हणून आपलं टोमॅटो आणि दोडका दोन्हीला पण घालायचे, आणि बिनीस आहे पुढं त्या बिनीसला पण घालायचे. बिनीसला काही होल नाही मारायचं, आपली डायरेक्टच बुडक्यात लागवड घालायची चिमट चिमट.
म्हणजे बिनीस पण आपलं सुरायला लागतंय. लागवड संपली की एवढ्या किचकिचीतनं लांबपर्यंत यायला लागतंय. मागं हत्ती घास हिरवंगार आले जनावरांना बघा. आणि ही लागवड मिसळून पाऊस पडतोय भिजते म्हणून आपल्या ठिक्यात भरून ठेवल्या. म्हणजे ठिक्याचं तोंड बंद करून ठेवलं की भिजत नाही लागवड, म्हणून आपलं मिक्स केल्या डी ए पी पोटॅश अशी लागवड घातल्या. का तर दुसरी लागवड घातलेली नाही, म्हणजे त्याचा शेंड लई मोठं होती ती, म्हणजे त्याला खेलं बारकी टाकली म्हणजे आपलं माल जास्त लागतो, म्हणून त्याला दुसरं नत्र बित्र काय नाही, आपलं डी ए पी आणि पोटॅश हे दोन दिले. म्हणजे टोमॅटो आणि ही धरती गोल्ड ही एक घातलं आहे त्याला. ही टोमॅटोची रोपं म्हणजे लई झाड मोठं होत नाही, खेलं बारकी टाकली म्हणजे माल लई लागतो. त्या हेतून आपलं नुसतं डी ए पी आणि पोटॅश घातलं. हे बघा जवळजवळ सगळं रान पन्नास गुंठा आहे, पण त्या पन्नास गुंठ्यात सगळ्यात वेगवेगळे प्रकार केले. म्हणजे टोमॅटो लावले, दोडका लावला आहे, गवारी लावल्या, बीट लावले, मुळा लावला आहे, फ्लावर लावला आहे, बिनीस लावलं आहे. म्हणजे असं बरेच प्रकार केलेले आहेत ह्यात, थोडं थोडं केलेलं आहे. का तर पावसाच्या ह्यानं जर लय पाऊस पडायला लागला तर एखाद्या व्हरायटीला जरी दर गावला तरी पैसे होतील. एकच व्हरायटी करून काय करायचं म्हणून आपलं थोडं थोडं केलं आहे सगळं. आणि ही काही तात्पुरतं काम नाही, ही सकाळ सकाळी भांगलण झाली आणि दुपारपासून कंटिन्यू लागवड घालायची चालू आहे. का तर पावसाची ह्यानं लागवड चांगली लागेल. ह्या चार साऱ्याला तेवढं ठिबक हातरून घेतलं आहे आणि इकडच्या सऱ्यासनी हातरायचं राहिलेलं आहे, दोडक्याला हातरायचं राहिलं आहे ते परत हातरायचं. ही दिवसभर का नाही लागवड घालायची चालली आहे पावसात. चिखला चिखल झाला आहे सगळा, का तर पाऊस सारखा पडतोय. आबाळ कसलं आलंय, काळोकोट बघितला का? आणि एकदा पडायला लागला की तो लवकर थांबत पण नाही, असा पाऊस पडतोय. ही टोमॅटोला लागवड घालायला चालू केल्या. टोमॅटो पण जिगजॅग लावले आणि टोमॅटोला पण डी ए पी आणि पोटॅशच घातलं आहे. का तर लई झाड मोठं करायचं नाही, झाड मोठं झालं की मग त्याला फळ आपल्याला जास्त पाहिजे ना झाडाचं, म्हणून आपलं लय नाही नत्राची लागवड नाही घातलेली, डी ए पी आणि पोटॅश आपलं घातलं आहे. आणि टोमॅटो पण चार पाच साऱ्या जवळजवळ दोन अडीच हजार रोपं लावली ती टोमॅटोची पण. ह्या चार पाच पाच साऱ्या लावली त्या कडवर. हे आता लागवडीचं घालताना पण हातातनं घसरायला लागल्या, कारण चिकुटान लाकुटा हाताला झाला आहे सगळ्या.
ही अशी घालायची बघा. आणि परत आणखीन ही सगळी लागवड आधी होलं मारायची, परत त्यात लागवड घालायची, पुन्हा मुजवायची. अशी ही लागवड घालायचं काम चालू असतंय बघा. कमरेचा काटा होतोय वाकून वाकून, पण काय घातल्याशिवाय पर्याय नाही. एकदा घातली म्हणजे आपलं पंधरा तीन आठवडं बिनखोड झाला, म्हणजे आपलं रोपाला फक्त फवारण्या करत बसलं की प्रश्न मिटला. पण परत पंधरा तीन आठवड्यानं घालायला लागत्याच, का तर त्याला खायला सारखं सारखं घालायला लागतं आहे. टोमॅटोला पण खायला लागतं, दोडक्याला पण लागतं. दोडक्याला जर सारखं लागवड ही घातली नाही, थोडी थोडीच घालायची, पण सारखी जर घातली नाही तर त्याला व्हायरस, रोग, नागाळी हे असं काय काय येते. म्हणून आपलं थोडं थोडं घालत राहायचं, एकदम पण लय घालायची नाही. आणि जरा टाईम टू टाईम घालत राहिलं म्हणजे रोप पण चांगलं राहते, झाडं चांगली राहते ती. आता ही लागवड घालून झाली की आता मंडप घालायला लागणार का, तर लागवड घातल्यानं म्हटल्यावर आता मंडपाच्या तयारीला हे लागलंच पाहिजे, मंडप तयार केलाच पाहिजे का. तर एकदा परत जर दोडक्याची भांडणं लागली तर ती सोडवता सोडवता नाकी नऊ येते ती, का तर ती एकमेकात गुंडाळते ती, आणि गुंडाळी की ते सहजासहजी सुटत नाही ती, ती पायाने एकमेकांना जोरात धरते ती. त्यामुळे आपलं ते काम पटपट आवरलेलं बरं असतं. म्हणून आपलं लागवड झाली की मंडपाच्या नादाला लागायचा, मंडप घालून घ्यायचा आणि एक सुतळी लावून दोडका वर चढवायचा. अशा पद्धतीने आज आमचं दिवसभराचं कामकाज चालू आहे बघा. दिवसभर आम्ही लागवड घातलेली आहे. पाऊस येत होता, पावसानं आबाळ असं गच्च झालं आहे, आबाळ वाहायला लागलं आहे, त्यामुळे आता पाऊस जोरात लागला असं वाटतंय, वारं सुटलं आहे जोरात. बघितला का आबाळ कसलं आलं आहे, काळं कोट आलं आहे आबाळ. आणि पाऊस तर आताच येईल असं वाटतंय लगेच, काळवंडून आलं आहे चांगलं, तोपर्यंत आलाच पाऊस बघा. हे काय पाणी पाणी काढताय, एकदा एका चळकत पाणी पाणीच होतंय, असला पाऊस येतोय. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.